ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शिरोली एमआयडीसी पोलिसांची लाड गँगमधील पाच जणांवर हद्दपारीची कारवाई. शिरोली एमआयडीसी हद्दीतील लाड गँगमधील पाच जणांना कोल्हापूर व सांगली जिल्ह्यातून एक वर्षासाठी हद्दपार केला आहे. ही कारवाई केल्यामध्ये लाड गँगचा म्होरक्या विनायक सुकुमार लाड उर्फ कोळी वय 28, अनिकेत सुकुमार लाड उर्फ कोळी वय 24, दोघेही राहणार विलासनगर पुलाची शिरोली, श्रीकांत महादेव कोळी वय 27, राहणार माळवाडी पुलाची शिरोली, राहुल उर्फ आकाश ईश्वर आयवळे वय 29, राहणार पुलाची शिरोली, आशिष लक्ष्मण वाडकर वय 28, राहणार नागाव या पाच जणांचा समावेश आहे.
ही कारवाई जिल्हा पोलीस प्रमुख योगेश कुमार गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली अपर पोलीस अधीक्षक धीरजकुमार बच्चू, करवीर विभागाचे उपविभागीय अधिकारी सुजित कुमार क्षीरसागर यांच्या सूचनेनुसार शिरोली एमआयडीसी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गायकवाड यांनी केली आहे. या कारवाई केलेल्या गँगमधील सर्वजण गंभीर गुन्ह्यामध्ये सहभागी आहेत. विधानसभा निवडणुकीदरम्यान व्यावसायिक वादातून शिरोली येथे घरात घुसून वाहनांची मोडतोड केली होती. तसेच आदमापूर येथील हॉटेलमध्ये गोळीबार केला होता. यामुळे मोठी खळबळ उडाली होती. या गँगवर अनेक मारामारीच्या केसेस दाखल आहेत. महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, पुलाची शिरोली.